चला नमस्कार माझ्या लाडक्या बहिणींनो, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरलाय त्यांच्या खात्यामध्ये तब्बल 6000 रुपये जमा झालेले आहेत. नसेल झाले, झाले असेल तात्काळ जाऊन चेक करायचे झालेत की नाही, पण 100% झाले आहेत. आता हे खात्यामध्ये पैसे कुणाच्या जमा झाले आणि कुणाच्या नाही झाले त्याचे मुख्य 4-5 कारण आहेत आणि का नाही जमा झाले हे आपण जाणून घेणार आहोत. तर माझ्या लाडक्या बहिणींनो लक्षात घ्या, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना जी आहे मागच्या वेळेस काही बहिणींचे फॉर्म बाद झाले होते, शासनाने बाद केले होते, कारण की त्यांच्या शासनाचं म्हणणं असं होतं की ज्या घरामध्ये एक पेक्षा दोन व्यक्ती म्हणजे एकापेक्षा जास्त लाडक्या बहिणी त्या योजनेचा फायदा घेतात त्यांना दोघींपैकी फक्त एकीलाच याचा फायदा घेता येणार आहे. त्यामुळे काही आपल्या बहिणींचे फॉर्म बाद केले होते. हा झाला मुख्य आणि पहिला घटक. ओके, त्याच्यानंतर दुसरा घटक असा होता, जर तुमच्या घरामध्ये चार चाकी फोर व्हीलर असेल, गाडी असेल तर तुम्हाला याचा लाभ घेता येणार नव्हता आणि तुमचे उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त जर असेल, 2.5 लाखापेक्षा जास्त ओके असेल तर याचा तुम्हाला हप्ता पडणार नव्हता किंवा मिळणार नव्हता. त्याच्यामुळे बऱ्याच बहिणींचे फॉर्म सुद्धा बाद झाले होते. पण याच्यामध्ये काय आहे, बाद झाल्याच्या नंतर ज्यांनी केवायसी केली, काही बहिणींचे हप्ते म्हणजे जून ते जुलै, जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर हे असे 4 महिन्याचे म्हणजे 4 महिन्याचे मिळून टोटल 6000 रुपये हप्ता बँकेमध्ये जमा झालेला आहे. आता तिसरी महत्वाची बाब म्हणजे ज्यांच्याकडे जास्त आयकर म्हणजे इन्कम टॅक्स ज्यांच्या कुटुंबात जास्त भरतात किंवा कोणीही भरत असेल त्या बहिणींचा सुद्धा सरकारने फॉर्म बाद केला होता. पण नंतर फॉर्म त्यांनी सेग्रिगेट करून त्यांच्या बँक खात्यामध्ये सुद्धा हे 4 महिन्याचे पैसे 6000 ट्रान्सफर केलेले आहेत. आता चौथी महत्वाची बाब, फ्रॉड केलेला होता बऱ्याच लोकांनी, म्हणजे अननेसेसरी फ्रॉड डॉक्युमेंट्स बनवले आणि ह्या स्कीमचा फायदा घेण्यासाठी त्यांनी या स्कीमला बदनाम केलं होतं थोडक्यामध्ये. त्यांना सुद्धा आता इथे क्रॉस व्हेरीफाय केल्याच्या नंतर 4 महिन्याचे म्हणजे 6000 रुपये त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा झालेले आहेत, पण EYC केल्याच्या नंतरच. म्हणून EYC करणे, EKYC करणे खूप महत्वाचे आणि गरजेचे आहे माझ्या लाडक्या बहिणींनो. ठीक आहे, आता सगळ्यात आणि शेवटचा मुद्दा, पाचवा सहावा मुद्दा म्हणजे असा आहे की ज्या लाडक्या बहिणींचे एज 65 म्हणजे 65 वर्षापेक्षा जास्त होते त्यांना सुद्धा ह्या फॉर्म प्रोसेस मधून या योजनेपासून विलुप्त केलं होतं सरकारने मागच्या काही दिवसापूर्वी. परंतु जे डॉक्युमेंट काढलेलं होतं, म्हणजे तुमचं आधार कार्ड असेल, ते आधार कार्ड क्रॉस व्हेरीफाय करून आधार कार्ड, पॅन कार्ड वरती एज काही लोकांनी कमी केलेलं होतं, काही लोकांनी जास्त केलेलं होतं. ज्यांचं एज बसत नव्हतं त्यांनी जास्त केलं, ज्यांचं जास्त होतं त्यांनी कमी केलं. ते सेग्रिगेशन करून ज्या भगिनी याच्या पात्र आहेत त्यांचा सुद्धा जो रखडलेला हप्ता आहे 4 महिन्याचा, तो म्हणजे 6000 रुपये त्यांच्या सुद्धा बँक खात्यामध्ये जमा केलेला आहे. समजलं? म्हणजे काय, तुमचे जे फॉर्म बाद केले होते सरकारने मागच्या वेळेस, त्याचा पूर्ण सेग्रिगेशन करून, त्याचा अभ्यास करून, पाठपुरावा करून शासनाने ज्या पात्र महिला आहेत, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना या योजनेत ज्या पात्र भगिनी आहेत त्यांना 4 महिन्याचा एकदम दिवाळी बोनस म्हणजे एकदम खुश खबर दिलेली आहे. म्हणून लवकरात लवकर जा आणि तुमची eKYC करून घ्या आणि आपले 6000 रुपये आपल्या बँक खात्यामध्ये आलेत की नाही हे जाणून घ्या आणि आनंदाने तुमची दिवाळी साजरी करा. तर माझ्या बहिणीनो, चला धन्यवाद. तुम्हाला भेटतो नवीन व्हिडिओमध्ये नवीन कन्सेप्ट सोबत, नवीन योजनेसोबत. तर हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त आपल्या भगिनीपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या गोष्ट म्हणजे 6000 बँक खात्यामध्ये आलेत की नाही ते त्यांना माहीत पडेल. चला धन्यवाद, बाय बाय.